नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर SG Khanapure. आज 3 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय यांची आपण भेट घेतलेली आहे आणि 1976पासून OTST क्षेत्रातील जी काही कोळी समाज आहे किंवा कोळी जमात आहे, याच्यावरती होत असलेल्या अन्यायावरती आपण सविस्तर यामध्ये डिस्कशन केलेलं आहे. तर मित्रांनो, माननीय राज्यपालांच्या समोर काही महत्त्वाचे मुद्दे आपण ठेवलेले आहे, ज्याच्यामध्ये कोळी याचा अर्थ ही डोंगरी जमात आहे. पूर्वी इंग्रज काळामध्ये ह्याला Aboriginal and Hill Tribe म्हटलं जात होतं, म्हणजे एक आदिवासी जमात. आणि कोळी आदिवासी जमात असल्याकारणाने 1976मध्ये केंद्र शासनाने याला 28 क्रमांकावरती कोळी याला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि मानववंशशास्त्रज्ञांची संदर्भ ग्रंथ, डिस्ट्रिक्ट गॅजेटियर, सेन्सस रिपोर्ट या सगळ्या पुराव्यावरून असं सिद्ध होतोय, महाराष्ट्रामध्ये असणारं प्रत्येक कोळी, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावातील जी कोळी आहे ती ट्रायबल कोळी आहे, आदिवासी कोळी आहे, डोंगरात राहणारी कोळी आहे. यांचे पूर्वज डोंगरात राहत होते आणि म्हणून त्यांना कोळी असं नाव पडलेलं आहे. आणि यांचे सगळे सन 1950 पूर्वीची नोंदी, म्हणजे राष्ट्रपती महोदयांनी आदेश पारित करण्यापूर्वीची नोंदीसुद्धा ह्या सगळ्यांचे कोळी म्हणून आहे. परंतु असं असताना सुद्धा की महाराष्ट्र शासनामध्ये असणारे जे वेगवेगळे अधिकारी आहेत, ज्यांना आपण सक्षम अधिकारी म्हणतो, प्रांत अधिकारी म्हणतो किंवा पडताळणी समित्या म्हणतो, तर ही लोक या कोळी समाजाला एकाही व्यक्तीला कोळी नोंदीवरून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिलेलं नाही. अगदी 1976 पासून या लोकांना वंचित ठेवलेलं आहे. आणि हे वंचित ठेवत असताना ही लोक की कॉरिजेंडम, पेट्रोलियम मिनिस्टरने पारित केलेली कॉरिजेंडम ते सादर करत होते. आणि यांचं म्हणणं असं होतं की 28 क्रमांकावरती ही कोळी कॉमा ढोर नसून ती कोळी ढोर आहे. तर कोळी ढोर नावाची जमात त्या 28 क्रमांकावरती इन्क्लूड केलेलं आहे. आणि 77मध्ये, 1977मध्ये पेट्रोलियम मिनिस्टरने याच्यावरती कॉरिजेंडम काढलेलं आहे, ह्याच्यावरती शुद्धीकरण केलेलं आहे आणि ते कॉमा काढून कोळी ढोर केलेलं आहे, असं ही लोक वारंवार 1977 पासून आपल्याला सांगत होते.
परंतु आम्ही जेव्हा RTI खाली वेगवेगळ्या मिनिस्टरकडं माहिती मागितली ह्या कॉरिजेंडमबद्दल, कारण हे कॉरिजेंडम एक संशयास्पद होता. कॉरिजेंडम चुकीच्या ठिकाणी ते प्रिंट केलेलं आहे, वर अध्यक्षांची सही आहे, वर सेक्रेटरीची सही आहे आणि त्याच्याखाली यांनी कॉरिजेंडम प्रिंट केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे कॉरिजेंडम हे पेट्रोलियम मिनिस्टरने काढलेलं असं ते सांगत होते. ॲक्च्युअली पेट्रोलियम मिनिस्टरचा आणि ह्या अनुसूचित जाती जमातीचा काही संबंध नाही. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही RTIच्या खाली केंद्राच्या वेगवेगळ्या मिनिस्टरकडं आम्ही काय केलं की माहिती मागवली की हो, हे कॉरिजेंडम जे आहे तुम्ही पारित केलेलं आहे का? आम्ही माननीय PMO ऑफिसकडं ही माहिती मागितली, त्याच्यानंतर प्रेसिडेंटियल ऑफिसकडं आम्ही ही माहिती मागितली, लेजिस्लेटिव्ह डिपार्टमेंट, होम मिनिस्ट्रीकडं, त्याच्यानंतर पेट्रोलियम मिनिस्टरकडं आणि त्याच्यानंतर ट्रायबल मिनिस्टरकडं, असं जवळपास ज्यांचा ज्यांचा संबंध ह्या अनुसूचित जाती जमातीशी येऊ शकतो अशा पद्धतीने 10 ते 15 मिनिस्ट्रीकडं आम्ही माहिती मागितली. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा, ही कॉरिजेंडम आमच्याकडनं पारित करण्यात आलेलं नाही. तर जवळपास 10 ते 12 सगळेचे सगळे मिनिस्ट्रीने सांगितलं कॉरिजेंडम आम्ही पारित केलेलं नाही. आणि पेट्रोलियम मिनिस्टरने तरी स्पष्ट सांगितलं की बाबा, आमचं काम हे पेट्रोलियम आणि पाईपलाईनशी संबंधित आहे, आमचं काम हे ह्या जाती जमातीशी संबंधित नाही आणि म्हणून आम्ही हे केलेले नाही. त्याच्यानंतर ट्रायबल मिनिस्टरने सांगितलं की बाबा, आमचे डिपार्टमेंटच 1999ला स्थापन झालेलं आहे आणि हे जे काय कॉरिजेंडम आहे 1977चं आहे, त्यामुळे ट्रायबल मिनिस्टरचं पण हे काम नाही आणि आमच्याकडे पण हे कोणत्याही प्रकारचे डाटा उपलब्ध नाही. म्हणून सकृत दर्शनी म्हणण्यापेक्षा आपण असं कन्फर्मली सांगू की हे जे काही कॉरिजेंडम जे महाराष्ट्र शासन आपल्याला देत होतं की एक प्रकारचं अनकॉन्स्टिट्युशनल आहे, एक प्रकारचं संशयास्पद आहे, सस्पिशियस आहे आणि हे सगळ्यांची दिशाभूल करणारे आहे, कारण ही कॉरिजेंडमच कोणाकडनं पारित झालेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की बाबा, 1977 पासून 28 क्रमांकावरती कोळी कॉमा ढोर टोकरे कोळी ह्याच्यावरती कधीतरी अमेंडमेंट झालेलं आहे का? या बाबतीत सुद्धा आम्ही 17 ते 18 मिनिस्ट्रीकडं चौकशी केली RTI अंडरखाली. प्रत्येकाने सांगितलं 1977 नंतर आज अखेर कोणत्याही प्रकारचे अमेंडमेंट या 28 क्रमांकावरती झालेले नाही. याच्यावरून असंही लक्षात आलं की इथं कॉरिजेंडम पण कुणी पारित केलेलं नाही, त्याच्यानंतर अमेंडमेंट पण काही झालेलं नाही. म्हणजेच याचा अर्थ त्या 1976च्या लिस्टमध्ये 28 क्रमांकावरती कोळी आज अखेर आहे.
आणि आज अखेर कोळी असताना सुद्धा आणि सगळ्या जिल्ह्यातली, सगळ्या गावातली लोक हे कोळी ट्राईबमधले असताना सुद्धा, आदिवासी असताना सुद्धा आणि यांच्या 1950 पूर्वीच्या नोंदी कोळी असताना सुद्धा ह्या लोकांना शासनाने जाणीवपूर्वक वंचित ठेवलेलं आहे. हे आता पूर्णपणे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जे काही प्रांत अधिकारी असतील किंवा पडताळणी समिती जे असतील, ह्यांनी त्या राष्ट्रपतींचा आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपती महोदयांच्या आदेशाचा अवमान केलेला आहे, पार्लमेंटचा आदेशाचा अवमान केलेला आहे, त्याच्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टाचा आदेशांचा अवमान केलेला आहे आणि स्वतःच्या चुकीच्या कल्पनेमुळं या लोकांनी
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.